Mumbai Tak brought you by Sunny's World.
Pune's Pride Sunny's World, Life in Funshine. Resort weddings, events, restaurants, adventure, wellness. Sunny's World, perfect destination for every occasion.
नमस्कार, मी हर्षदा बर्वे आणि तुम्ही पाहताय हे मुंबई तकचं लाईव्ह आहे. आजची बातमी या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. तिथं महादेवी हत्तीणीच्या संदर्भामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीमध्ये बैठक सुरू आहे. या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेतले जातील असं म्हटलं जात आहे. कबूतरखाने मुंबईतले बंद झालेले आहेत आणि त्यामुळे इथं रस्त्यावर उतरून नागरिक आंदोलन करत आहेत. हे कबूतरखाने पुन्हा सुरू व्हायला हवेत यासाठी आंदोलनं करतायत, मागणी करतायत आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे की अगदी थोड्या वेळापूर्वी आलेल्या माहितीनुसार एके ठिकाणी कबुतरांना खाणं घालण्यावरनं मारहाण सुद्धा झालेली आहे एका महिलेला. अशी सगळी परिस्थिती असताना तिथं मंत्रालयामध्ये कबूतरखाने पुन्हा सुरू करता येतील का, नेमकं काय करता येईल कबुतरांसाठी, यासाठी बैठक होणार आहे. आणि महादेवी हत्तीण वनतारामधनं परत आणता येऊ शकेल का, त्यासाठी काय करता येईल, सरकारची भूमिका काय आणि सरकार काय करू पाहत आहे यासाठीची सुद्धा बैठक तिथं मंत्रालयामध्ये सुरू आहे. पण आपला मुद्दा आहे तो म्हणजे की आज होणारी कॅबिनेटची बैठक ही एक महत्त्वाच्या या दोन बैठका आणि या व्यतिरिक्त महाराष्ट्रामध्ये इतर महत्त्वाचे प्रश्न असतानाच आता एकनाथ शिंदे जे राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि शिवसेनेचे मुख्य नेते आहेत ते पुन्हा एकदा दिल्ली दिल्ली दरबारी जाणार आहेत, दिल्ली वारीसाठी जाणार आहेत. आठवड्याभरामध्ये एकनाथ शिंदेंची ही दुसरी दिल्ली वारी असल्याचं म्हटलं जात आहे. मागच्या दिल्ली वारीमध्ये एकनाथ शिंदे यांना तिथं फारसे बडे नेते भेटले नव्हते किंवा भाजपच्या बड्या नेत्यांची आणि त्यांची भेट झाली नव्हती, अशी अगदी सात दिवसानंतर सुद्धा तीच माहिती समोर येते आहे. कारण ज्या वेळेस एकनाथ शिंदे दिल्लीतनं परत आले होते त्यावेळेस सुद्धा हीच माहिती समोर आली होती आणि मधल्या काळामध्ये ते कोणाला भेटले याच्याबद्दलची कुठली माहिती समोर आली नाहीये. पण आता पुन्हा एकदा एकनाथ शिंदे दिल्लीला जात आहेत, त्यावरनं एकनाथ शिंदेंची सात दिवसांच्या आतली ही दुसऱ्यांदा होणारी दिल्ली वारी नेमकी कशासाठी असा प्रश्न उपस्थित होतोय. आता महत्त्वाचं आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदे दिल्लीला जात आहेत आणि त्यासाठीचं त्यांचं जे शेड्यूल आहे ते सुद्धा समोर आलेलं आहे. या शेड्यूलमधनं काही इंटरेस्टिंग गोष्टी आपल्या लक्षात येतील, पण हे शेड्यूल कसं आहे हे सुद्धा समजून घेतलं पाहिजे. म्हणजे त्या शेड्यूलबद्दल पण आपल्याला चर्चा करता येईल. त्याचं कारण आहे ते म्हणजे की एकनाथ शिंदेंचा हा दिल्ली दौरा ठरलेला किंवा नियोजित आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण त्याचं टाइम टेबलच आपल्या हाती लागलेलं आहे. या टाइम टेबलनुसार आजच एकनाथ शिंदे हे दिल्लीला जाण्यासाठी निघणार आहेत. आता अर्थात दिल्लीला जाण्यासाठी एकनाथ शिंदे साधारण दुपारी दोन अडीचच्या दरम्यान निघतील आणि त्यानंतर साधारण दहाच्या दरम्यान एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये असतील. दिल्लीमध्ये ते आज मुक्काम करणार आहेत आणि त्यानंतर एकनाथ शिंदे हे उद्या सुद्धा दिल्लीमध्येच मुक्कामी असणार आहेत. म्हणजे साधारण अठ्ठेचाळीस तासांसाठी एकनाथ शिंदे हे दिल्लीला मुक्कामी असणार आहेत. पण या सगळ्यामध्ये त्यांच्या भेटीगाठींच्या बद्दलचा कुठला कार्यक्रम हा सध्या तरी समोर आलेला नाहीये. जसं मी उल्लेख केला त्याप्रमाणे संध्याकाळी साडेसात वाजता एकनाथ शिंदे दिल्लीसाठी निघतील, त्यानंतर ते दहाच्या सुमारास दिल्लीमध्ये पोहोचतील, महाराष्ट्र सदनमध्ये ते तिथं असतील आणि त्यानंतर ते महाराष्ट्र सदनमध्ये त्यांचं निवास राहतील, राहण्याची सोय आहे. उद्या दुपारी अडीच वाजता पुन्हा ते दिल्ली एअरपोर्टवर पोहोचतील अशी माहिती आहे. म्हणजे जी काही भेटीगाठी व्हायच्या आहेत त्या रात्री साडेदहा ते उद्या दुपारी अडीचच्या दरम्यान होणार असतील असा आपण अंदाज सध्या तरी काढू शकतो. याच्यामध्ये एकनाथ शिंदे उद्या पुन्हा परत येत आहेत मुंबईत, ते साधारण संध्याकाळी साडेपाच वाजता, म्हणजे अडीच वाजता एकनाथ शिंदे दिल्लीतनं निघणार आहेत. म्हणजे अवघ्या काही तासांसाठीच एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये जात आहेत. निश्चितच जर अशा पद्धतीनं काही तासांसाठीच एकनाथ शिंदे दिल्लीत जात आहेत तर त्यांचे कार्यक्रम हे सुद्धा नियोजित असतील, तसंच ठरलेले असतील, प्लॅन्ड असतील, ही गोष्ट तितकीच खरी आहे. तर सध्या जी माहिती येते त्याच्यानुसार एकनाथ शिंदे हे आपल्या खासदारांबरोबर बैठक घेण्याची शक्यता आहे आणि त्याचं कारण आहे ते म्हणजे जगदीप धनखड जे उपराष्ट्रपती होते आणि त्यांनी अचानक राजीनामा दिला होता, तर या उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये खासदारांची बैठक हे एकनाथ शिंदे घेऊ शकतात असं म्हटलं जात आहे. आठवड्याभरातनं दुसऱ्यांदा होणारी ही एकनाथ शिंदेंची दिल्लीवारी आहे, पण या दिल्लीवारीच्या आधी काही गोष्टी सुद्धा घडलेल्या आहेत हे समजून घेतलं पाहिजे. म्हणजे एकनाथ शिंदेंच्या बद्दल घेतले गेलेले निर्णय, तसंच एकनाथ शिंदेंच्या नगरविकास खात्याला निधी कोणाला सँक्शन करता येईल, कोणाला निधी सँक्शन कशा पद्धतीनं करता येणार नाही, किंवा त्यांना निधी सँक्शन करण्यापूर्वी, निर्णय घेण्याच्या पूर्वी मुख्यमंत्र्यांच्या मुख्यमंत्री कार्यालयाची ची परवानगी घ्यावी लागणार आहे, याबद्दलचा निर्णय आला आणि त्यानंतर पहिल्यांदा एकनाथ शिंदे म्हणजे साधारण आठवड्याभरापूर्वी एकनाथ शिंदे हे दिल्लीवारीसाठी गेले होते. या सगळ्या गोष्टी घडतातच आहेत. दुसरीकडे एकनाथ शिंदे जेव्हा तेव्हा दिल्लीत गेले होते त्यावेळेस अशी सुद्धा बातमी आली होती, ते म्हणजे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतलं इन्कमिंग सध्या थांबवण्यात आलेलं आहे किंवा थांबलेलं आहे, तिथं फारसं कोणी जात नाहीये किंवा फारसे पक्षप्रवेश हे करून घेतले जात नाहीयेत. आणि त्याच काळामध्ये किंवा त्याच काळापासून आपण पाहिलं तर भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सुरू झालेले आहेत आणि ते अगदी आजतागायत होत आहेत. या सगळ्याबद्दल असं म्हटलं जात आहे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता आहे, पण केवळ ही इन्कमिंग भाजपमध्ये वाढलेली आहे म्हणून एकनाथ शिंदेंची अस्वस्थता आहे की काल पुन्हा एकदा वीस वर्षानंतर आम्ही दोन्ही भाऊ जर एकत्र येऊ शकत असू, आम्ही दोन्ही भाऊ एका व्यासपीठावर येऊ शकत असू, तर तुम्ही तुमचे हेवेदावे विसरले पाहिजेत आणि मिळून मिसळून कामाला लागलं पाहिजे, निवडणुकीच्या तयारीला लागलं पाहिजे असं Raj Thackerayंनी म्हटल्यामुळे आणि आता कुठेतरी उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची युती ही जवळजवळ निश्चित असल्याचं राजकीय विश्लेषक म्हणत आहेत. त्या पद्धतीची परिस्थिती असल्यामुळे एकनाथ शिंदे दिल्ली दरबारी गेलेले आहेत का? शिवसेनेच्या संदर्भामध्ये किंवा शिवसेनेच्या पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये जो निकाल येणार आहे काही दिवसानंतर किंवा supreme court मध्ये जी सुनावणी होणार आहे काही दिवसानंतर, त्या अनुषंगानं एकनाथ शिंदे हे दिल्ली दरबारी गेले आहेत का, दिल्ली वारीसाठी गेले आहेत का, असे अनेक प्रश्न घेऊन आत्ता आपण या लाईव्हला सुरुवात करतोय. या सगळ्या लाईव्हच्या दरम्यान आपला म्हणजे मंत्रालय तसंच या नेत्यांशी कायम संपर्कात असला असणारा रित्विक सुद्धा आपल्याशी जोडला जाणार आहे. तर या सगळ्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की सात दिवसांच्या आत एकनाथ शिंदेंचा दिल्लीला होणारा हा दुसरा दौरा आहे. एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सध्या अगदी आज सकाळीच समोर आलेलं प्रकरण म्हणजे की आता भरत गोगावले म्हणतायत की फक्त रायगडचा नाही तर नाशिकच्या सुद्धा पालकमंत्रीपदाचा जो निर्णय आहे किंवा जो तिढा आहे तो सुटला जाईल. उदय सामंत म्हणतायत की भरत गोगावले यांनी पंधरा ऑगस्टला तिथं रायगडमध्ये ध्वजवंदन करावं, ध्वज यासाठी आपण देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोलणार आहोत असं उदय सामंत म्हणत आहेत. तिथं जर आपण पाहिलं तर sanjay shirsat हे पुन्हा एकदा वादात सापडलेले आहेत. ajit pawar यांनी आपल्या नेत्यांवर म्हणजे manikrao kokate यांचं कृषी खातं काढून घेऊन तिथं अदलाबदल केलेली आपल्याला पाहायला मिळते. दत्तामामा भरणे यांच्याकडे कृषी खातं आलेलं आहे आणि त्यानंतर होणारी ही एकनाथ शिंदे यांची दिल्ली वारी आहे. या सगळ्या कॉन्टॅक्ट्समध्ये या दिल्ली वारीकडे पाहिलं जातंय किंवा या दिल्ली वारीकडे पाहिलं पाहिजे. विशेष म्हणजे अगदी कमी कालावधीसाठी एकनाथ शिंदे दिल्लीत जात आहेत आणि ते पण केव्हा की उद्धव ठाकरे हे इंडिया आघाडीच्या बैठकीच्या निमित्तानं, इंडिया आघाडीच्या मीटिंगच्या निमित्तानं इंडिया आघाडीचे नेते एकत्र येऊन एका विषयावर किंवा काही विषयांवर चर्चा करणार आहेत. त्याच्या आधी एकनाथ शिंदेंची होणारी ही दिल्ली वारी आहे आणि म्हणून सुद्धा या दिल्ली वारीला विशेष महत्त्व आहे. आता त्यातला सगळ्यात महत्त्वाचा आणि कळीचा मुद्दा कुठला असेल एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेसाठी तर उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची युती होईल याची चर्चा पुन्हा एकदा सुरू झालेली आहे. Raj ठाकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना निवडणुकांच्या तयारीसाठी लागण्याचे आदेश दिलेले आहेत. मतदार याद्यांबद्दल सावधगिरी आणि सावधानता बाळगण्याच्या संदर्भामधल्या सूचना दिलेल्या आहेत. अशातच उद्धव ठाकरे हे दिल्लीत जात आहेत अशी चर्चा आहे. म्हणजे आज एका वर्तमानपत्रामध्ये जे गॉसिप कॉर्नर असतात किंवा राजकारणातले जे काही ज्याच्याबद्दलची खात्रीलायक माहिती नसते पण याच्याबद्दलची चर्चा ऐकलेली असते किंवा कॉरिडॉर्समध्ये घडत असते त्याच्याबद्दलची जी माहिती छापून येते अशा मंत्रालयातल्या किंवा राजकीय गॉसिप्सबद्दलचा जो कॉर्नर आहे त्याच्यामध्ये याच्याबद्दलचा उल्लेख करत असताना इंडिया आघाडीमध्ये Raj ठाकरेंना बरोबर सोबत घ्यावं यासाठी चर्चा होईल का, किंवा मग Raj Thackeray आले तर मग उद्धव ठाकरे हे इंडिया आघाडीतनं बाहेर पडण्याची शक्यता आहे का, अशी चर्चा सुरू आहे असं त्या कॉलममध्ये म्हटलेलं आहे. तर याच चर्चेच्या पार्श्वभूमीवर eknath shinde delhi वारीमध्ये चर्चा करणार आहेत का, एकनाथ शिंदे त्याच्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी घेणार आहेत का?
हा सगळा मुद्दा आत्ता चर्चेला येऊ शकतो. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंचा दिल्ली चा जो दौरा आहे त्याच्याबद्दल मी माहिती दिली, ते म्हणजे संध्याकाळी जाऊन उद्या दुपारी अडीच वाजता ते परत येणार आहेत. दरम्यानच्या काळामध्ये एका म्हणजे मीटिंगच्या बद्दलची शक्यता वर्तवण्यात येते ती म्हणजे की त्यांच्या खासदारांच्या बद्दल. पण उद्धव ठाकरेंचा तर पूर्ण कार्यक्रम ठरलेला आहे. राहुल गांधी यांचं निमंत्रण आहे स्नेहभोजनासाठी, अर्थात इंडिया आघाडीच्या सगळ्या नेत्यांना निमंत्रण आहे स्नेहभोजनासाठी. संसदेचं अधिवेशन सुरू असताना पक्षचे प्रमुख म्हणून उद्धव ठाकरे हे दिल्लीमध्ये असणार आहेत. तिथं संसदेमध्ये वेगवेगळे मुद्दे गाजतायत. मग बिहारच्या मतदार याद्यांच्या फेरतपासणीचा, पुनरीक्षणाचा मुद्दा असेल, देशभरामधली कायदा सुव्यवस्था असेल, त्याचबरोबर राहुल गांधी यांच्याकडनं निवडणूक आयोगावर सतत उपस्थित केले जाणारे प्रश्न असतील, निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये आपल्याकडे असलेले पुरावे याचा राहुल गांधींनी केलेला उल्लेख असेल आणि इतर जे महत्त्वाचे देशातले मुद्दे आहेत अशा मुद्द्यांवर तिथं संसदेमध्ये खासदार सत्ताधारी बाकावरच्या नेत्यांना, सत्ताधारी बाकावरच्या लोकांना घेरत असतानाच अशा पद्धतीने उद्धव ठाकरेंचा जो दौरा आहे तो होतो आहे आणि त्याच्या काही तास आधीच एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये जाऊन पोहोचतायत. आता या सगळ्याच्या बद्दल वेगवेगळ्या पद्धतीने चर्चा सुरू झालेली आहे, पण खरोखर एकनाथ शिंदे यांची भाजपच्या वरिष्ठ नेत्यांच्या भेटीगाठी होतील का हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. अगदी या लाईव्हला येण्यापूर्वी आणखीन एक बातमी येऊन धडकली होती, ते म्हणजे की एकनाथ शिंदेंची अस्वस्थता आहे, एकनाथ शिंदेंची नाराजी आहे आणि ही नाराजी प्रामुख्यानं त्यांच्या खात्यामध्ये किंवा त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं जी ढवळाढवळ सुरू आहे किंवा जी आडकाठी केली जाते आहे त्याच्याबद्दलची नाराजी केंद्रामध्ये भाजपच्या नेत्यांकडे व्यक्त करण्यासाठी एकनाथ शिंदे हे दिल्लीमध्ये जात असल्याचं या माध्यमांकर्मींनी सांगितलेलं आहे किंवा या माध्यमानं तशा आशयाची बातमी केलेली आहे. विशेष म्हणजे एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याला येणारं महत्त्व अशासाठी सुद्धा आहे, ते म्हणजे की एकीकडे पक्षचिन्हाच्या संदर्भामध्ये ठाकरेंची शिवसेना आग्रही आणि आक्रमक असतानाच तिथं ठाकरे दिल्लीला जातात याच्या संदर्भातली सुनावणी अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेली आहे. आणि दुसरीकडे जर पाहिलं तर एक प्रकारे भाजपचा एकनाथ शिंदेंवर वाढता दबाव सरकारमध्ये सुद्धा आणि मित्रपक्ष म्हणून राजकीय वा वातावरणात सुद्धा हा वाढता दबाव दबाव हा जाणवण्या इतका आहे आणि म्हणून सुद्धा एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता असल्याचं म्हटलं जातंय. आजच एक इंटरेस्टिंग बातमी समोर आलेली आहे. अर्थात या इंटरेस्टिंग बातमीचा आणि एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याचा संबंध सुद्धा आहे, म्हणूनच आपण ही बातमी सांगतो आहोत. ही बातमी आलेली आहे ती सकाळ वर्तमानपत्रामध्ये. त्याच्यात वेगवेगळ्या पद्धतीनं त्यात असं म्हटलेलं आहे ते म्हणजे की ही जी अस्वस्थता आहे एकनाथ शिंदेंची, ती अस्वस्थता ही प्रामुख्यानं वेगवेगळ्या भागातनं भाजपमध्ये जे इन्कमिंग सुरू झालेलं आहे, ज्या पद्धतीनं परभणी तसंच धाराशिव असेल या भागांमध्ये सुद्धा इन्कमिंग भाजपकडनं केलं जात आहे. आणि आत्तापर्यंत जी गोष्ट एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये घडत होती, मोठ्या प्रमाणावर नगरसेवक, मोठ्या प्रमाणावर कार्यकर्ते, पदाधिकारी वेगळ्या पक्षातले, त्यातही उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले हे कार्यकारी पदाधिकारी जे आहेत ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जात होते, माजी नगरसेवक असतील ते एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये जात होते आणि आता अशा पद्धतीनं अचानकच भाजपमध्ये रवींद्र चव्हाणांनी प्रदेशाध्यक्षपदाची धुरा सांभाळल्यानंतर वाढलेलं इन्कमिंग याच्यामुळे कुठेतरी एकनाथ शिंदेच्या शिवसेनेमध्ये अस्वस्थता असल्याचं म्हटलं जात आहे. पक्षवाढीचा अधिकार हा सगळ्यांना आहे. अजित पवार असतील, भाजपचे नेते असतील, एकनाथ शिंदेचे नेते असतील, उद्धव ठाकरेंचे नेते असतील, काँग्रेस असेल किंवा मग शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस असेल, अशा सगळ्या पक्षातल्या बड्या नेत्यांनी ही गोष्ट मान्य केली आहे की प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा हक्क आणि अधिकार आहे. एकनाथ शिंदेंनी तर हा पक्ष वाढवणं किंवा निवडणुकांच्या अनुषंगानं तयारी म्हणून जेव्हा शिवसेना फुटली तेव्हापासूनच नगरसेवकांना आपल्या बाजूने वळवण्यासाठीचा प्रयत्न केला आहे आणि आजवर सुमारे एकशे चोवीस नगरसेवक जे आहेत ते एकनाथ शिंदेंनी स्वतःकडे वळवलेले आहेत. पण आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेऐवजी इतर पक्षांची निवड हे नेते करताना पाहायला मिळत आहेत आणि त्या दृष्टीनं एकनाथ शिंदेंची अस्वस्थता वाढल्याचं म्हटलं जात आहे. आणि त्याचं कारण असं जोडण्यात येत होतं, इन्कमिंग एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये थांबली आहे किंवा थांबवण्यात आलेली आहे, याचं कारण असं देण्यात येत होतं ते म्हणजे की पक्ष आणि पक्षचिन्हाच्या संदर्भातली जी सुनावणी होऊ घातलेली आहे त्याच्यामध्ये मोठा निर्णय येण्याची शक्यता आहे आणि म्हणून जर तसा मोठा निर्णय आला तर मग आपल्याला फटका बसू नये यासाठी ज्यांना पक्ष बदल करायचा आहे किंवा ज्यांना आगामी निवडणुका एका विशिष्ट पक्षातनं लढवायच्या आहेत तर त्यांनी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या ऐवजी इतर पक्षांना प्रेफरन्स देणं, इतर पक्षां पक्षांना प्राधान्य देण्याचा देणं हे पसंत केलेलं आहे. ही सगळी पार्श्वभूमी पाहिली तर कुठेतरी एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या वर सध्या मोठा दबाव आहे. एकनाथ शिंदेंवर सध्या पक्षाचे मुख्य नेते म्हणून मोठा दबाव आहे आणि त्या पार्श्वभूमीवर हा दिल्ली दौरा होतोय का अशी चर्चा सध्या सुरू आहे. मगाशी जसा मी उल्लेख केला त्याप्रमाणे नाराजी ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा असल्याचं म्हटलं जात आहे. एकीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये किंवा एकनाथ शिंदेंबरोबर आलेल्या नेत्यांच्याकडनं होणारी वक्तव्य, दुसरीकडे एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांच्यावर कारवाईच्या संदर्भामध्ये होणारी मागणी, एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेवर कारवाई करण्यासाठी एकनाथ शिंदेंवर असणारा दबाव, या सगळ्या गोष्टी लक्षात घेता ही दिल्ली दर वारी जी आहे त्याच्यामध्ये अमित शहा यांची भेट ही एकनाथ शिंदेंची होणार का हे बघणं महत्त्वाचं आहे. आत्तापर्यंतच्या राजकारणामध्ये अमित शहा हे एकनाथ शिंदेंना सपोर्ट करतात किंवा मग एकनाथ शिंदेंच्या पाठीशी अमित शहांचा हात आहे असंच सतत बोललं गेलं होतं. पण सध्या पक्ष हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा महाराष्ट्रामध्ये झालेला आहे आणि त्यातही भाजपकडनं सुद्धा काही रिस्ट्रक्चरिंग हे पार्टीचं होऊ शकतं असं म्हटलं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदेंचा हा दिल्ली दौरा होत असल्याचं म्हटलं जात आहे. एकनाथ शिंदेंच्या या दिल्ली दौऱ्यात एकनाथ शिंदेंच्या हाती काय लागणार हा महत्त्वाचा मुद्दा आहेच, पण जिथं संसदेच्या अधिवेशनामध्ये मोठ्या प्रमाणावर आरोप प्रत्यारोप सुरू आहेत सरकारवर, तिथं जर आपण पाहिलं तर एकीकडे उपराष्ट्रपती पदासाठीची निवडणूक आहे आणि त्यातच मराठीच्या मुद्द्यावरनं पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये आणि मुंबईमध्ये राजकारण तापलेलं आहे.
या सगळ्या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंच्या खासदारांची भूमिका कशी असायला हवी यासाठी सुद्धा एकनाथ शिंदेंचा हा दिल्ली दौरा असल्याचं म्हटलं जात आहे. काय भूमिका ही एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या खासदारांची असायला हवी? कारण जर आपण पाहिलं तर जेव्हा वर्षा गायकवाड यांनी मराठीच्या मुद्द्यावरनं निती निशिकांत दुबे यांना घेरलं होतं, त्यानंतर राज ठाकरेंकडनं वर्षा गायकवाड यांची स्तुती कौतुक करण्यात आलं होतं आणि इतर पक्षांच्या खासदारांनी असा सवाल उपस्थित केला नाही किंवा असे प्रश्न विचारले नाही म्हणून त्यांनी खंत व्यक्त केली होती किंवा एक प्रश्न उपस्थित केला होता. आणि त्यावेळेस त्याच्यानंतर उद्धव ठाकरेंच्या खासदारांकडनं सुद्धा, उद्धव ठाकरेंच्या नेत्यांकडनं सुद्धा मराठीच्या मुद्द्यावर जे बोललं जातं ते अधिक आणखीन पुन्हा एकदा बोलायला सुरुवात झालेली आहे. पण इतर पक्षांमध्ये सगळ्यात जास्त कोंडी अशा मुद्द्यावर होते आहे केंद्रामध्ये, तो पक्ष आहे एकनाथ शिंदेंची शिवसेना. सध्या भाजपबरोबर सत्तेत असलेल्या एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या नेत्यांना मोठ्या प्रमाणावर असं आपण म्हणूयात ते म्हणजे की मराठीच्या मुद्द्यावर घेरलं जाण्याची शक्यता आहे किंवा घेरलं जात आहे. अशा परिस्थितीमध्ये त्यांची भूमिका काय असावी यासाठी सुद्धा हा एकनाथ शिंदेंचा दिल्ली दौरा अत्यंत महत्त्वाचा मानला जातो आहे. पण सर्वात जास्त महत्त्वाचा याच्यासाठी मानला जातोय ते म्हणजे की एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये सुद्धा कारवाईची शक्यता नेत्यांवर, आमदारांवर, मंत्र्यांवर असल्याचं म्हटलं जात आहे. या पार्श्वभूमीवर सल्लामसलत करण्यासाठी किंवा मग या पार्श्वभूमीवर भाजपच्या नेत्यांची भेट घेऊन नेमकं काय घडतंय आणि काय घडवण्याचा प्रयत्न होतोय याच्या संदर्भामध्ये एकनाथ शिंदे आणि अमित शहा किंवा जे भाजपचे बडे नेते आहेत त्यांच्याबरोबर चर्चा होणार का, हा एक महत्त्वाचा मुद्दा राहीलच. अर्थात या सगळ्यामध्ये एकनाथ शिंदेंच्या दिल्ली दौऱ्याच्या अनुषंगानं जर आपण पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये या सगळ्याच्या या संदर्भामध्ये ठाक दोन्ही ठाकरे एकत्र येणं हा एक महत्त्वाचा संदर्भ असू शकतो आणि या दोन्ही ठाकरेंच्या एकत्र येण्यामुळे फटका हा एकनाथ शिंदेंना बसेल हे याच्याही आधी राजकीय विश्लेषकांनी म्हटलेलं आहे. पण काल Raj Thackeray यांनी आपल्या कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांशी बोलत असताना कशा पद्धतीनं आपल्याला महत्त्व म्हणजे सत्तामध्ये आपण राहू शकतो असा विश्वास देण्यात आलेला आहे, तर त्या दृष्टीनं सुद्धा एकनाथ शिंदेंच्या या दिल्ली दौऱ्याकडे पाहिलं पाहिजे. दरम्यान या सगळ्या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स देण्यासाठी ऋत्विक भालेकर सुद्धा जोडले गेलेले आहेत. ऋत्विक, सध्या एकनाथ शिंदेंचा आठवड्याभरातला हा दुसरा दौरा, या दौऱ्याकडे कसं पाहायचं आणि महत्त्वाचं आहे ते म्हणजे तुझ्या सोर्सेसची काय माहिती आहे, एकनाथ शिंदेंच्या इथे त्या कार्यक्रमामध्ये त्यांच्या भेटीगाठी कोणाशी होतील याच्याबद्दलचा उलगडा नाहीये, पण अमित शहा यांच्याशी त्यांची भेटीगाठी भेटगाठ होणार आहे का, की भाजपच्या इतर नेत्यांशी त्यांची भेटगाठ होणार आहे, की फक्त आपल्या खासदारांच्या भेटीगाठी घेण्यासाठी एकनाथ शिंदेंचा हा दौरा आहे? ऋत्विक.
नाही, अर्थात यामध्ये महत्वाच्या गाठीभेटी तर होणारच आहेत, परंतु त्याचबरोबर उपराष्ट्र ह्या एकनाथ शिंदे जे आहेत हे त्यांच्या सर्व खासदारांची चे इतर घटक पक्ष जे आहेत त्यांच्यासोबत आपला समन्वय असावा, कुठली कुठल्याही पद्धतीने या ठिकाणी उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीमध्ये मतभेद नसावेत किंवा कुठलेही जे आदेश आलेले आहेत, सूचना आलेल्या आहेत त्याचं समन्वयाने पालन व्हावं अशी एक भूमिका पक्षाची असणार आहे. या संदर्भात प्रामुख्याने जी आहे ही बैठक घेण्यात आलेली आहे. आणि यासोबतच सर्वात महत्त्वाचं म्हणजे दिल्लीतल्या ज्या गाठीभेटीबाबत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची जी चर्चा होऊ लागलेली आहे आणि प्रश्न या संदर्भात विचारले जाऊ लागलेले आहेत ते म्हणजे महायुतीत महाराष्ट्रात सर्व काही अलबेल आहे का, असा प्रश्न महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात सातत्यानं विचारला जाऊ लागलेला आहे. आणि जवळपास ही दुसरी फेरी दौरा एकनाथ शिंदे यांचा आहे आणि यामुळेच काही प्रश्न जे आहेत हे उपस्थित होताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. अर्थात यामध्ये अनेक कारणं सांगितली जात आहेत, सर्व मतभेद बघायला मिळतात, अंतर्गत धुसफूस पाहायला मिळते आणि कुठेतरी सातत्यानं जे आहे आपल्याला एक कुठेतरी मंत्री असतील, आमदार असतील यांचा वाद जो आहे हा या निमित्ताने पाहायला यावर काय, कारण यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रमुख आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या व यांच्याकडे बोट दाखवलं जातं, यांच्याबद्दलची नाराजी या ठिकाणी व्यक्त केली जाते आणि कुठेतरी एकनाथ शिंदे यांच्या पक्षाचे जे मंत्री आहेत किंवा आमदार आहेत यांच्यावरती अन्याय झाल्याची भूमिका जी आहे ही सातत्यानं त्यांचे मंत्री आणि आमदार व्यक्त करताना दिसतात. यामुळे कुठेतरी अडचणीत आणण्याचा प्रयत्न एकनाथ शिंदे यांना होतोय का आणि कुठेतरी विनाकारण त्यांना टार्गेट केलं जातंय का, अशा पद्धतीचं जे एक वातावरण महाराष्ट्रात पाहायला मिळतंय याच्या तक्रारीचा पाडा वाचून दाखवण्यासाठी एकनाथ शिंदे हे दिल्लीवारी करतायत का, असाही प्रश्न राजकीय वर्तुळात विचारला जातोय. हर्षदा.
हम्म हम्म. रित्विक, या सगळ्यामध्ये जर आपण पाहिलं तर आज अचानक त्यांचा हा दौरा ठरलाय की हा पूर्वनियोजित दौरा होता, हा देखील एक महत्त्वाचा मुद्दा आहे. दिल्लीतनं एकनाथ शिंदेंना बोलावणं आलाय का? कारण मागच्या वेळेस त्यांच्या भेटीगाठी होऊ शकल्या नव्हत्या अशीच माहिती आतापर्यंत समोर आलेली आहे. नेमकं या बाबतीतलं काय म्हणजे माहिती समोर येते आहे किंवा काय तुझ्या सूत्रांची माहिती?
नाही, अर्थात हा पूर्वनियोजित दौराच होता, कारण तशा आपण पाहतोय आणि कार्यक्रम सुद्धा एक शिंदे यांचा आलेला आहे. आणि म्हणजे आपण जर पाहिलं तर संध्याकाळी एकनाथ शिंदे जे आहेत हे दिल्लीला जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्याचबरोबर उद्या दिवसभर ते दिल्लीमध्ये असणार आहेत. दिल्लीमध्ये असताना सर्वप्रथम तर भाजपचे जे वरिष्ठ पदाधिकारी आणि नेते आहेत यांच्या गाठीभेटी होणार असल्याचं सूत्रांकडनं कळतंय आणि त्यानंतर ते खासदारांच्या बैठकी ज्या आहेत हे घेणार असल्याचं सांगितलं जात आहे. आणि या गाठीभेटी दरम्यान अर्थात एकनाथ शिंदे जे आहेत हे मागच्या वेळेला सुद्धा दोन दिवसीय दिल्ली दौऱ्यावरती होते, परंतु या दौऱ्यामध्ये ज्या अपेक्षित भेटी होत्या, ज्या अपेक्षित वरिष्ठ नेत्यांच्या गाठीभेटी करायच्या होत्या त्या झाल्या नसल्या कारणाने पुन्हा एकदा ही बैठक आयोजित करण्यात आलेली आहे का, असाही प्रश्न या ठिकाणी उपस्थित होताना दिसतोय. आणि त्यामुळे या भेटीत तरी आता मागच्या बैठकीत आपण पाहिलं ऑपरेशन सिंदूर संदर्भात संसदेत भाषणं सुरू होती, यामध्ये स्वतः राज्याचे देशाचे गृहमंत्री अमित शहा यांचं भाषण होतं, अनेक बिलं त्यांना संसदेत मांडायची होती आणि त्यामुळे अत्यंत व्यस्त असा कार्यक्रम त्यांचा होता. परंतु तरीही एक अख्खी रात्र थांबून त्या ठिकाणी त्यांची भेट घेता येते का असा प्रयत्न एकनाथ शिंदे यांच्याकडनं झाल्याचं सांगितलं जातंय. या संदर्भात काही वक्तव्य सुद्धा संजय राऊत यांनी केलेले होते आणि एकनाथ शिंदे हे सातत्यानं दिल्ली दौऱ्यावरती का जात आहेत याबाबत अनेक प्रश्नचिन्ह त्यांनी या ठिकाणी उपस्थित केलेले होते. आता या पुढच्या दौऱ्यात म्हणजे उद्या जो होणारा दौरा आहे, म्हणजे आज संध्याकाळी रात्री उशिरा एकनाथ शिंदे दिल्लीत दाखल होतील, तिथे मुक्कामी असतील आणि उद्या दिवसभर त्यांच्या गाठीभेटी होणार आहेत. त्यामुळे या दौऱ्यामध्ये तरी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची त्यांची भेट होते का, त्यांची चर्चा होते का आणि त्यांना जी भूमिका मांडायची आहे, त्यांना जे म्हणणं मांडायचं आहे ते दिल्ली दरबारी ऐकून घेतलं जाते का, हे आपल्याला पाहावं लागणार आहे.
बरोबर आहे. धन्यवाद ऋत्विक तू दिलेल्या माहितीसाठी. तर एकनाथ शिंदेंचा हा आठवड्याभरातनं होणारा दुसरा दिल्ली दौरा आहे. या दिल्ली दौऱ्यामध्ये किंवा या दिल्ली दौऱ्या दरम्यान एकनाथ शिंदे कोणाकोणाशी भेट घेतात आणि त्याचबरोबर पुढं इथं महाराष्ट्रामध्ये येऊन नेमकं काय घडतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. सध्या तरी मंत्रालयामध्ये बैठका सुरू आहेत, त्यामुळे जेव्हा एकनाथ शिंदे दिल्लीमध्ये पोहोचतील तिथं त्यांच्या ज्या भेटीगाठी होतील त्याच्यानंतर याच मुद्द्यावर पुन्हा एकदा आपल्याला बोलता येऊ शकेल आणि आणखीन निश्चितच काही महत्त्वाची माहिती सुद्धा त्यावेळेस समोर येऊ शकते. अस्वस्थता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेची या सात आठवड्यातल्या दुसऱ्या दिल्ली दौऱ्यानंतर कमी होते का हे बघणं महत्त्वाचं आहे. त्यानंतर इथं महाराष्ट्रातल्या राजकारणातली काही चक्र फिरतात का हे सुद्धा बघणं महत्त्वाचं आहे. तर या सगळ्यावर आपलं लक्ष असणार आहे. या संदर्भातल्या महत्त्वाच्या बातम्या आणि व्हिडिओ मुंबई तकच्या यूट्यूबवर पाहता येणार आहेत, त्यामुळे मुंबई तकचं यूट्यूब चॅनल जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो काही महत्त्वाचे व्हिडिओ अपलोड झाले तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल, नोटिफिकेशन येईल. तसंच मुंबई तक डॉट इन या आपल्या वेबसाईटवर सुद्धा या संदर्भातल्या बातम्या सविस्तर वाचता येऊ शकतील. आतापर्यंत एकनाथ शिंदेंच्या दिल्ली वाऱ्या किंवा दिल्ली दौऱ्याच्या वेळेस कशी चर्चा झाली होती, काय माहिती समोर आली होती, याबद्दलची सविस्तर बातम्या तुम्हाला तिथं वाचता येणार आहेत. आत्ता या लाईव्हमध्ये माझी थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.